नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
चाकण वन अधिकाऱ्यांचा आशीर्वाद? हजारो झाडांची बेकायदेशीर कत्तल, मात्र अधिकारी गप्प. चाकण तालुका खेड परिसरात निसर्गाचा मोठ्या प्रमाणावर होणारा ऱ्हास उघडकीस आला आहे. वराळेगावचे निसर्गप्रेमी व पोलीस पाटील राहुल शेठ बुट्टे पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार सावरदरी म्हाळुंगे येथील पॉलिरब एक्स्ट्रुसन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत बेकायदेशीर वृक्षतोड सुरू असल्याची माहिती 6 ऑक्टोबर 2025 रोजी चाकण वनविभागाला मिळाली होती. वनरक्षक सागर चव्हाण यांनी वरिष्ठ अधिकारी कनक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कंपनीवर धाड टाकली असता बाभूळ, साग, आंबा, सुबाभूळ, चिंच यांसारख्या देशी वृक्षांची मोठ्या प्रमाणावर कत्तल झाल्याचे समोर आले. महिंद्रा पिकअप वाहनात लाकूड भरलेले मुद्देमालासहित सापडले. तथापि एवढे पुरावे मिळूनही संबंधित अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल न करता प्रकरण दडपल्याचा आरोप करण्यात आला आहे. यामागे मोठा आर्थिक व्यवहार झाल्याची चर्चा आहे. तक्रारदारांनी या प्रकरणाची तक्रार जुन्नर वनपरिक्षेत्र तहसीलदार, खेड पोलीस अधीक्षक, पिंपरी चिंचवड प्रदूषण नियंत्रण मंडळ, जिल्हाधिकारी पुणे आणि वनमंत्री यांच्याकडे दाखल केली आहे. निसर्ग संवर्धनासाठी कोट्यवधींचा खर्च करणारे शासन आणि दुसरीकडे अधिकाऱ्यांच्या वरदहस्ताने सुरू असलेली वृक्षतोड हा कुंपणच शेत खाते प्रकार अत्यंत निंदनीय आहे. दोषींवर कठोर कारवाई व प्रतिवृक्ष 1 लाख दंडासह 20 पट नवीन वृक्ष लागवडीची मागणी करण्यात आली आहे. प्रतिनिधी सुनिल घनवट सोबत Thalak ghadamod.